सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून लंपी संसर्ग रोखण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. तरी देखील दररोज 248 जनावरांना लंपीचा संसर्ग होत असल्याचं समोर आलं आहे. आतापर्यंत लंपीमुळे 72 जनावरांचा मृत्यू झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत 2473 जनावरांना संसर्ग झाला होता. त्यापैकी 2153 जनावरांचा आजार कमी झाला आहे. याची माहिती पशुसंवर्धन विभागानं दिली. लंपीमुळे आतापर्यंत सर्वाधिक पंढरपूर तालुक्यात 58 तर माळशिरस तालुक्यात 44 जनावरांचा मृत्यू झाला आहे. पशुसंवर्धन विभागाच्या अहवालानुसार उपचारांमुळे बऱ्या होणाऱ्या जनावरांची संख्या चांगली आहे. अक्कलकोटमध्ये 149 पैकी 121 जनावरे, करमाळा 194 पैकी 166, माढा 56 पैकी 27, माळशिरस 719 पैकी 662, मोहोळ 47 पैकी 37 तर पंढरपूरमध्ये 775 पैकी 700 जनावरे लंपी संसर्गातून बरी झाली आहेत. सांगोला तालुक्यातील 163 पैकी 138, उत्तर सोलापूर 41 पैकी 30 तर दक्षिण सोलापूर 120 पैकी 101 जनावरांचा लंपी संसर्ग कमी झाला आहे.